संभाजी ब्रिगेड महिला आघाडीचा पत्ते खेळून कृषी मंत्र्यांचा निषेध. अधिवेशनाच्या दरम्यान महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे राज्याच्या विधानसभेत ऑनलाईन रमी खेळताना आढळून आल्यानं त्यांचा जाब राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांना विचारण्यासाठी गेलेल्या छावा संघटनेचे अध्यक्ष विलास घाडगे पाटील यांना राष्ट्रवादी युवक काँग्रेस अजितदादा गटचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी केलेली मारहाण याच्या निषेधार्थ संभाजी ब्रिगेड सोलापूर महिला आघाडीच्या वतीनं पत्ते खेळून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार सुनील तटकरे, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, राष्ट्रवादीचा गुंड सूरज चव्हाण याचा जाहीर निषेध महिलांनी केला. महाराष्ट्राचा कृषी खात्याचा वार्षिक बजेट 9710 कोटी आहे. या कृषी खात्याचा मंत्री म्हणतो की कृषीपद म्हणजे ओसाड गावची पाटीलकी आणि लोकप्रतिनिधींच्या विधिमंडळात रमी खेळताना आढळून येतो आणि यांच्यामुळे सरासरी रोज 8 शेतकरी आत्महत्या करतात. यापेक्षा महाराष्ट्राचं दुर्दैव नाही. पण या सगळ्यांना आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार पाठीशी घालतात, गावगुंडांना पोचतात आणि प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे बग्याची भूमिका घेतात. हे सगळं आपल्या पुरोगामी महाराष्ट्राला घातक आहे. म्हणून महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री अजितदादा, कृषीमंत्री माणिकराव कोकाटे, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे व गावगुंड सूरज चव्हाण यांचा पत्ते खेळून संभाजी ब्रिगेड महिला आघाडीच्या वतीनं जाहीर निषेध व गुंड सूरज चव्हाण यांच्यावर कायदेशीर कडक कारवाई व्हावी, त्याला पोलिसांनी लवकरात लवकर अटक करावी ही मागणी केली गेली. याप्रसंगी संभाजी ब्रिगेड महिला आघाडी जिल्हाध्यक्ष मिनलताई दास, दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष सुनीता घंटे, शहर कार्याध्यक्ष जयश्री जाधव, शहर उपाध्यक्ष मनीषा कोळी, उत्तर तालुका अध्यक्ष संजीवनी सलबत्ते, मैनाताई साळुंखे या उपस्थित होत्या.
उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि गुंडा सुरजा चव्हाण.
वेगवेगळ्या पत्त्यांना वेगवेगळं नाव वर्णन करा.
तर हा जो आहे सुरजा चव्हाण, काल यांनी छावा संघटनेचे अध्यक्ष विसरलो, हा विकास घाडगे पाटील, विकास घाडगे पाटील याच्यावरती गावगुंडांना घेऊन हल्ला केलेला आहे. तर त्याचं कारण आहे हे माणिकराव कोकाटे कृषी मंत्री, राज्याचं हिवाळी अधिवेशन चालू आहे सभागृहामध्ये, सभागृहामध्ये, आणि त्या सभागृहामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न मांडायचे टाकून आपल्या राज्याचा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हा रमी खेळण्यामध्ये व्यस्त आहे.
या महाराष्ट्राची इतकी वाईट दुर्दशा झालेली आहे आणि खास करून शेतकऱ्याची. मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये जर सरासरी काढली तर जवळपास 4779 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे आणि रोजचा जर सरासरी रेट काढला तर 8 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत आणि 9710 कोटी इतकं बजेट कृषी खात्याला दिलेलं आहे, महाराष्ट्राच्या कृषी खात्याला. तर हा माणिक कोकाटे जो म्हणतोय तो ओसाडगावचा पाटील अशी कृषी मंत्र्याची अवस्था आहे असं म्हणतोय. तर एवढं बजेट असताना सुद्धा हा म्हणतोय की मी ओसाडगावचा पाटील आहे. मग हा असा बेफिकीर कृषी मंत्री जर आपल्या महाराष्ट्राला लाभलेला असेल, जो अधिवेशनामध्ये विधिमंडळामध्ये बसून सभागृहात बसून रमी, ऑनलाईन रमी जर खेळत असेल तर काय उपयोग आहे अशा कृषी मंत्र्याचा? आम्ही महिला भगिनी, आम्ही लाडक्या बहिणी आवाहन देतो की ए माणिकराव कोकाटे, तू ये इथे आणि आमच्यासोबत तू रमी खेळ, भले ती ऑनलाईन असू दे नाहीतर ऑफलाईन असू दे. तू तिथं बसून ऑनलाईन खेळतोस तर इथं बसून आमच्यासोबत ऑफलाईन खेळ. बघू आपण कोण जिंकतंय ह्याच्यामध्ये, आपण बघू. आम्ही सुद्धा बघायला बसलेले आहेत. आज राज्याची इतकी वाईट अवस्था आहे. मागच्या आठवड्यात बघितले आपण, संभाजी ब्रिगेडच्या सुद्धा एका प्रदेशाध्यक्षांवरती शाई फेकलेली आहे. परवा पण ज्यावेळेस युवक छावा संघटनेचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी ह्या असल्या माणिकराव कोकाटे जो बेफिकीर हलगर्जी मुख्य कृषी मंत्री जो आहे त्याचा राजीनामा घ्या म्हणून निवेदन द्यायला प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंकडे गेले होते. पत्ते दाखवून त्यांनी निदर्शन केलं होतं. लोकशाहीमध्ये अधिकार दिलेला आहे आपली बाजू मांडण्याचा, भांडण्याचा. तर असं केलेलं असताना हा जो सुरजा चव्हाण आहे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा अध्यक्ष, त्यांनी त्याच्यासोबतच्या गाव गुंडांना घेऊन छावा संघटनेचे अध्यक्ष जे आहेत त्यांना मारहाण केलेली, इतकी जबर मारहाण केलेली, त्यांचा चेहरा पूर्ण सुजलेला आहे, डोळे सुद्धा काळे निळे झालेले आहेत. त्यांच्या एका गुंडाने तर खुर्ची उचललेली होती त्यांच्या डोक्यात घालण्यासाठी. म्हणजे ही कसली गावगर्दी, हे कसली गुंडागिरी आहे? जो कोणी प्रश्न विचारेल, आवाज उठवेल तर अशांचे आवाज दाबण्याचं काम या महाराष्ट्राच्या सरकारकडनं सुरू आहे. आणि अजितदादा तर गुंडांचा दादा म्हणायला हरकत नाहीये, कारण आपण मागचं वर्ष झालं बघत आहोत. मसाजोगचे सरपंच संतोष भैया देशमुख यांची हत्या करण्यात आली. त्यातला जो मेन दोषी होता तो वाल्मिक कराड हा अजितदादा गटाचाच होता. मागच्या महिना 2 महिन्याखाली पुण्यामध्ये वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरण झालं, त्यामध्ये तिला त्रास देणारा तिचा सासरा जो होता तो देखील अजित पवार गटाचाच एक कार्यकर्ता होता. आणि आता काल जो छावा संघटनेच्या युवक अध्यक्षावरती जो हल्ला झालेला आहे तर हा सुद्धा कार्यकर्ता जो आहे तो अजित पवार गटाचाच आहे. यांना राज्य सांभाळण्यासाठी खुर्च्या दिलेल्या आहेत आणि हे जे राज्यकर्ते आहेत हे जर असे गावगुंडांना पोसत असतील तर जनतेने प्रश्न मांडायचे कुणापुढे? म्हणजे आवाज करायला गेलं की त्या ठिकाणी मार द्यायचा, निवेदन द्यायला गेलं की निवेदनाचं उत्तर हे लाठी काठी बुक्क्या ह्याच्यामधनं जर उत्तर मिळत असेल तर अशा मंत्र्यांना खुर्चीवर बसवण्यात अर्थ काय? अजित दादा, तुम्ही आमचं तुम्हाला एक सांगणं आहे आणि एक मोफतचा सल्ला आहे लाडक्या बहिणींकडनं की ज्या वेळेस तुम्ही तुमच्या पक्षामध्ये कार्यकर्ते घेतात, पदाधिकारी घेतात, त्यावेळेस तुम्ही त्यांची व्यवस्थित चौकशी करत जावा, त्यांचं बॅकग्राऊंड काय आहे हे बघत जावा. तुम्ही सगळ्या गुंडांना भरती करून घ्यायला लागलेले आहेत तुमच्या पक्षामध्ये, मग तुम्ही गुंडांचं राज्य चालवणार आहात का जनतेचं राज्य चालवणार आहात? हा प्रश्न मला तुम्हाला ह्या माध्यमातून विचारायचा आहे. पूर्ण महाराष्ट्राची तुम्ही मंत्री लोकांनी वाट लावून ठेवलेली आहे आणि गृह खातं तर पूर्णपणे निष्क्रिय खातं ठरलेलं आहे. फक्त गुंडांना पोसणारं हे सरकार झालेलं आहे आणि महाराष्ट्राचा बिहार करण्याची ह्यांनी वेळ आणलेली आहे. या ठिकाणी आज आम्ही ह्या सगळ्या लाडक्या बहिणी अजितदादांना आणि देवेंद्र फडणवीसांना, गृहमंत्र्यांना इशारा देत आहोत की तुम्ही बंद करा. हे असले जे गुंडागर्दी करणारी लोक आहेत त्यांना पोसायचं, खतपाणी घालायचं तुम्ही बंद करा.